नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Mahayuti सरकारने मातंग समाजासाठी बार्टीच्या धर्तीवर स्वतंत्र अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आरडीची घेतलेला ऐतिहासिक निर्णय व पुणे संगमवाडी येथील आद्य क्रांतीगुरू lahujiwastadsalve यांच्या स्मारकाचे आज माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री व devendr fadwnis उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री सरकारच्या वतीने भूमिपूजन सोहळा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. लहुजी. आजच्या आद्य क्रांतिगुरू lahuji salve यांना मी मानवंदना देतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. लहुजी, जय लहुजी, जय लहुजी. आद्य क्रांतिगुरू lahuji वास्ताद साळवे यांच्या स्मारकाच्या भूमिपूजन प्रसंगी सर्वप्रथम हिंद
अध्यक्ष आपल्या कमिटीचे अशोकराव लोखंडे, माजी आमदार रामभाऊ म्होत्रे, दीपक मानकर, सुधाकर भालेराव, धीरज घाटे, राजेश पांडे, दिलीप कांबळे, भाऊसाहेब सोनवणे, बापूसाहेब पठारे, मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक, योगेश टिळेकर, सुभाष जगताप, अमित गोरखे, प्रदीप देशमुख, भगवानराव वैराट, बापू डाकले, शांतीलाल मिसाळ, राजू अडागळे, रुपाली पाटील ठोंबरे.
भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार, जुलमी राजवटचे कर्दनकाळ छत्रपती शिवाजी महाराज मर्द मावळा टिळक फडके आगरकर महात्मा फुले यासारखे हजारो क्रांती वीरांचे गुरु, सावित्रीबाईचे अंगरक्षक आद्य क्रांतिगुरू lahujiwastadsalve यांचे पुणे संगमवाडी येथे भव्य स्मारक उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendr fadwnis, उपमुख्यमंत्री ajit pwar यांच्या हस्ते स्मारक उद्घाटन सोहळा पार पडला. आद्य क्रांतिगुरू lahujiwastadsalve स्मारक भूमिपूजन पुणे महानगरपालिकेतर्फे उभारण्यात येणाऱ्या संगमवाडी येथील आद्य क्रांती गुरु lahujiwastadsalve स्मारक भूमिपूजन आणि उरुळी देवाची येथील TP स्कीमच्या अंतर्गत करावयाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन आद्य क्रांतिगुरू lahujiwastadsalve समाधी संगमवाडी पुणे येथे होत आहे.
तमाम मातंग समाजासहित समाजातील विविध सामाजिक संघटनेचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव, समाजातील विविध सामाजिक संघटनांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अनेक मोर्चे काढून, आंदोलने करून, निवेदन देऊन व वेगवेगळ्या पद्धतीने पाठपुरावा करून बार्टीच्या धर्तीवर स्वतंत्र आर्टीचा शासनाच्या निदर्शनात आणून दिला व नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महाराष्ट्र राज्य सरकारने बार्टीच्या धर्तीवर स्वतंत्र अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची घोषणा केली व सोबतच संगमवाडी पुणे येथील आद्य क्रांतिगुरू lahuji वास्ताद साळवे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन केले. या सोहळ्याचा आनंद विविध सामाजिक संघटनांनी गावोगावी, तालुक्यात, जिल्ह्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून व lahuji वास्ताद साळवे यांना पुष्पहार घालून आनंद साजरा करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.